सुटला सुटला 65 सुटला आणि 65 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पदात कोण होत आहे 65 मध्ये गट पास. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पदात कोण होणार 65वा गट विजेता. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक 65चा निकाल. 65चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ताशेठ रसाळ सेनवडी शाहीर फॅन्स क्लब फडतरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
घ्या 66 लावून घ्या.
सुंदर अशी गाडी पळाली. फडतरवाडीकरांच्या शाहीरची गाडी गाडी सेमीसाठी पात्र आणि सेनवडीकरांच्या.